ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा आक्रमक पवित्रा, महापालिका अधिकाऱ्यांच्या अंगावर ड्रेनेज पाणी टाकणार शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे. मिरज शहरातील ड्रेनेज पाणी संकलित करणाऱ्या वखारभाग पंपिंग स्टेशन ड्रेनेज पाण्याने ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. वड्डीला जाणारी ड्रेनेज लाईन मेन पाईपलाईन फुटल्याने वखारभाग परिसरामध्ये असलेल्या पंपिंग स्टेशनमध्ये साठून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे येथील नागरिक हे त्रस्त झाले आहेत. नागरिकांच्या बोर आणि पिण्याच्या पाण्यात ड्रेनेज पाणी मिसळत असून नागरिक साथीच्या आजाराने आणि डासांच्या प्रादुर्भावाने हैराण झाले आहेत. आज अतिक्रमण काढण्यासाठी आलेले अधिकारी आणि उपायुक्त यांना जुगाई कॉलनी येथील नागरिकांनी घेराव घालून समस्यांवर तोडगा काढण्यासाठी सांगितले. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी आज अधिकाऱ्यांना वखारभाग पंपिंग स्टेशन येथे बोलावून घेऊन जाब विचारला. संतप्त महिलांनी महापालिका उपायुक्त वैभव साबळे आणि ड्रेनेज अधिकारी पांडव यांच्यासमोर समस्यांचा पाढा वाचला.
शोभा लामदाडे, जुगाई कॉलनीत आम्ही राहतोय. या डेरणीची तक्रार नगरपालिकेत किती वेळा तर आम्ही केली आहे, की पाच सहा वेळा जाऊन सुद्धा आल्यात, तरी कोणी सुद्धा लक्ष देत नाहीत. आणि संध्याकाळी इथे येऊन बघितलं तर असं एवढं घाण वास येतोय की बसायचं होत नाही. ढासा भरपूर आहे तिथं. किती वेळा येऊन सांगितलं, औषध तर मारा, ते पण मारत नाहीत. किती काय कोणी सगळ्या गावातलं सगळं आणून इकडे सोडल्यात. आणि इथनं आणि चर काढून शाळेच्या पा- शाळेत सुद्धा जाऊन आम्ही तक्रार केली पोरासनी, एवढ्या घाणीतनं पोरं चालल्यात, काय करायचं कसं करायचं म्हणून. ते शिक्षक बी येणार, मग काय करायचं आता? मग आणि आमची कुठे दाद लागून घेणार त्यांनी? एक, एक महिना झाला आम्ही तक्रार करायला, त्यांनी काय लक्ष देणार. आता जर चार दिवसात नाही झालं तर हे पाणी घेऊन आता सगळं नगरपालिकेत येणार आम्ही बायका.
बांधकाम विभागाचे डी डी पवार यांना फोनवरून जागेवर येण्यास सांगितले. आता कागदपत्रे गोळा करत असल्याचं कारण सांगितलं. महापालिका अधिकाऱ्यांना नागरिकांच्या आरोग्याची काळजी नसून येत्या आठ दिवसामध्ये ड्रेनेज समस्या सुटली नाही तर महापालिका अधिकाऱ्यांच्या अंगावर ड्रेनेजचं पाणी टाकण्याचा इशारा संतप्त उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी दिला आहे.
शहरामध्ये दिसून येत आहे. कारण पंपिंग स्टेशन व रस्त्याचा प्रश्न एवढ्या मोठ्या प्रमाणात असताना अतिक्रमण न करता त्यांनी हा कारभार केलेला आहे. आणि कित्येक वेळा नागरिकांची इथं अवस्था एवढी बेकार झालेली आहे, डास असू दे, लोकांना आजार असू दे, अनेक प्रकारचे रोग या या पंपिंग स्टेशनवर झालेले आहेत. त्या पंपिंग स्टेशनचं पाणी वर येऊन त्या विहीर काढलेल्या विहिरीच्या वर येऊन लोकांच्या घरामध्ये बोरच्या माध्यमातून ते पिण्याच्या पाण्यात चाललेलं आहे. परंतु महानगरपालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांना साबळे साहेब असू दे, दुसरे साव पवार काय पवार काय सावंत साहेब असू दे, पांडव साहेब असू दे, या सगळ्यांना बोलवून ते आम्ही दाखवलेलं आहे. त्यांनी येणाऱ्या पंधरा दिवसात जर ते जर काम पूर्ण जर केलं नाही तर शिवसेनेच्या स्टाईलनं तिथलं पाणी भरून महानगरपालिकेमध्ये वतल्याशिवाय इथली जनता आणि नागरिक गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
एक अर्धा तासापूर्वी सगळे आयुक्त, उपायुक्त साहेब ते सगळे आलेले आहेत, परंतु त्या डी डी पवारांना फोन केले असता ते म्हणतात मी बाहेर कुठे तर मी कुठली तर दाखले हुडकण्यासाठी मी व्यस्त आहे. इथल्या नागरिकाच्या जीवाचा प्रश्न व्यस्त महत्त्वाचा आहे का तो विषय महत्त्वाचा आहे त्या डी डी पवारांना अजून माहिती नाही आहे. मिरजकर जनतेचं काय प्रश्न आहे, काय आहे, काय काम करायचं हे अजून माहीत जर नसेल तर शिवसेनेच्या स्टाईलनं त्यांना उत्तर दिल्याशिवाय गप्प बसणार नाही.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.